आता आपण हे शिवथरघळ जिथं समर्थ रामदास स्वामींनी हा दासबोध ग्रंथ लिहिला, त्याच्या शेजारीच एक पाण्याचा झरा आहे. ते पाण्याचा झरा तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर मित्रांनो, इथं तर पाण्याचा झरा आहे. इथं थोडा अंधार असल्यामुळे तुम्हाला एकदम क्लिअर कट दिसणार नाही. तर मित्रांनो, हाच तो पाण्याचा झरा. इथं अंधार असल्यामुळे तुम्हाला क्लिअर कट दिसणार नाही, परंतु आता आपण इथून तुम्हाला पाणी काढून दाखवणार आहे. आणि आपल्यासोबत तनिष आहे. तनिष आता हे पाणी काढणार आहे. हे बघा, म्हणजे आता आपण पाणी आता पिणार आहोत. ॲक्वासुद्धा फेल होईल असे पाणी, खूप शुद्ध आणि तेवढंच निर्मल, मस्त, एकदम बरं वाटलं. आणि खास म्हणजे मित्रांनो, हे पाणी खूप थंड आहे. म्हणजे जसं तुम्ही फ्रीजचं पाणी पितात ना, त्याबद्दल हे खूप थंड पाणी आहे आणि तेवढं शुद्ध आणि निर्मल. काय किंमत आहे निसर्गाची. आणि अशा ठिकाणी समर्थ रामदास त्यासाठी या ठिकाणी दासबोध ग्रंथ लिहिलेला आहे. एकदम पवित्र असं स्थान आहे. त्या ठिकाणी समर्थ रामदास दासबोध ग्रंथ लिहिला आणि हा पाण्याचा झरा, मस्त बरं वाटलं एकदम.